इयत्ता चौथी मंथन, विषय बुद्धिमत्ता. आजच्या टॉपिकचं नाव आहे आरशातील प्रतिमा, व्यवसाय नंबर 18. प्रश्न पहिला, प्रश्न 1 ते 15. खालील प्रश्न आकृतीची आरशातील प्रतिमा कशी दिसेल ते पर्यायी उत्तर आकृत्यांमधून शोधा व उत्तर चौकटीत लिहा. मित्रांनो, आपल्याला या टॉपिकमध्ये किंवा या प्रश्नांमध्ये एक प्रश्न आकृती दिलेली असते आणि चार उत्तर आकृत्या म्हणजे चार पर्याय असतात. मग प्रश्न आकृतीची आरशातील प्रतिमा आपल्याला चार उत्तर आकृत्यांमधून शोधायची असते. म्हणजे आरशातील प्रतिमा म्हणजे प्रश्न आकृती आरशामध्ये कशी दिसेल, त्या प्रश्न आकृतीची आरशातील प्रतिमा कशी असेल ते आपल्याला चार पर्यायामधून ओळखायचं असतं. मग आरशातील प्रतिमा ओळखताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, आरशातील प्रतिमेमध्ये म्हणजे आकृतीची डावी बाजू उजवीकडे जाते, उजवी बाजू डावीकडे येते. आरशातील प्रतिमेमध्ये आकृतीचा वरचा भाग वरच राहतो, खालचा भाग खाली राहतो. एवढ्या चार गोष्टी लक्षात ठेवा. प्रश्न आकृतीची आरशातील प्रतिमा ओळखताना चार गोष्टी कोणत्या लक्षात ठेवायच्या? डावी बाजू उजवीकडे येते, उजवी बाजू डावीकडे जाते, वरची बाजू वरच राहते, खालची बाजू खाली राहते. चला, प्रश्न पहिला. आता प्रश्न नंबर 1 मध्ये मित्रांनो, आकृतीच्या डाव्या बाजूला वरच्या भागात एक भरीव गोल आहे. मग आता हा कुठं गेला पाहिजे? डाव्या भागातला भरीव गोल उजव्या भागात वरच्या भागालाच, वरच्या भागाला आणि उजव्या बाजूला गेला पाहिजे. म्हणजे वरची बाजू वरच राहील आणि खालची बाजू खालीच राहिली पाहिजे. म्हणजे हा जो गोल आहे, न भरलेला गोल जो उजव्या बाजूला खाली आहे तो डाव्या बाजूला खाली गेला पाहिजे. म्हणजे उजवी बाजू डावीकडं, डावी बाजू उजवीकडं, वरची बाजू वरच आणि खालची बाजू खाली. आता भरलेला गोल डावीकडं आहे तो उजवीकडं पाहिजे असं फक्त पर्याय क्रमांक 2 मध्ये आहे. म्हणून पहिल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. मित्रांनो बघा, डावीकडचा गोल उजवीकडे आलाय, उजवीकडचा न भरलेला गोल डावीकडे आलाय खाली. म्हणून पहिल्या प्रश्नाची आरशातील प्रतिमा आहे पर्याय क्रमांक 2. आता बाकीचे पर्याय का नाही आहे तर परत एकदा सांगतो मित्रांनो, वरचा भरलेला गोल खाली आलाय, वरची बाजू खाली येत नाही, म्हणून पर्याय क्रमांक 1 नाही. पर्याय क्रमांक 2 का नाही आहे तर पर्याय क्रमांक 2 आणि पर्याय क्रमांक 3 का नाही आहे तर पर्याय क्रमांक 3 आणि आरशात प्रश्न आकृती सारखीच आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 नाही. आता पर्याय क्रमांक 4 का नाही आहे तर जो भरलेला गोल होता तो उजवीकडे वरच्या कोपऱ्यात यायला पाहिजे होता, तर तो भरलेला गोल उजवीकडे आलाय पण तो खालच्या कोपऱ्यात आला, म्हणून पर्याय क्रमांक 4 नाही आहे. म्हणून पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न दुसरा, मित्रांनो आपल्याला प्रश्न नंबर 2ची आरशातील प्रतिमा ओळखायची. कुठल्या पण एका गोष्टीचा विचार करून, कुठल्या पण एका भागाचा, एका आकाराचा विचार करून आपण प्रश्नांची तुलना करू शकतो. तर आता बघूया, प्रश्न आकृतीमध्ये उजव्या बाजूला आणि खाली एक भरलेला गोल आहे, मग तो कुठं जायला पाहिजे? डाव्या बाजूला आणि खाली. मग आता हा भरलेला गोल डाव्या बाजूला खाली कुठं आहे? तर फक्त पर्याय क्रमांक 4मध्ये आहे. हा भरलेला गोल उजवीकडचा फक्त डाव्या बाजूला खाली आहे पर्याय क्रमांक 4मध्ये, म्हणून दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4. मित्रांनो पर्याय क्रमांक 1 उत्तर का नाही आहे? तर हा भरलेला गोल जो या ठिकाणी खाली होता तो वर गेला आहे, मग खालची बाजू वर होत नाही. आरशातील प्रतिमेमध्ये खालची बाजू वर जात नाही आहे, तर डावीकडची उजवीकडे जाते. आता पर्याय क्रमांक 2 उत्तर का नाही आहे? तर पर्याय क्रमांक 2मध्ये आणि प्रश्न आकृतीमध्ये कुठलंही भेद नाही आहे, ती आकृती जशीच्या तशीच आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 नाही. आता पर्याय क्रमांक 3 का नाही? तर पुन्हा पर्याय क्रमांक 3मध्ये भरलेला गोल वर गेला आहे, जो खालीच पाहिजे होता, म्हणून उत्तर पर्याय क्रमांक 3 सुद्धा नाही आहे. दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4. प्रश्न तिसरा, प्रश्न 3ची आरशातील प्रतिमा. मित्रांनो आता या ठिकाणी हा यन आहे आणि त्या यनच्या वर एक भरलेला गोल आहे जो आहे उजव्या बाजूला, जो कुठे पाहिजे? डाव्या बाजूला पाहिजे. मग आता डाव्या बाजूला कुठं आलाय तो? पर्याय क्रमांक 1 मध्ये आणि पर्याय क्रमांक 4 मध्ये आलाय, पण पर्याय क्रमांक 4 मध्ये खाली पुन्हा आणखीन एक गोल आलाय, म्हणून पर्याय क्रमांक 4 उत्तर नाही. मग आता योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कारण की वरचा गोल उजवीकडे होता तो डावीकडे वरच्या बाजूला आलाय, म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर 1 आहे. 4 का नाही आहे? तर या ठिकाणी 2 गोल आलेत. पर्याय क्रमांक 2 पण का नाही आहे? तर 2 मध्ये गोल खाली आलाय, म्हणजे खालची बाजू वर होत नाही, म्हणून पर्याय क्रमांक 2 नाही. आता पर्याय क्रमांक 3 का नाही? तर या ठिकाणी गोलच आला नाही, म्हणून पर्याय क्रमांक 3 पण नाही. तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1. प्रश्न नंबर 4. मित्रांनो आपल्याला प्रश्न आकृतीची आरशातील प्रतिमा शोधायची. पर्याय क्रमांक आपण 1चा विचार करूया. पर्याय क्रमांक 1 मध्ये यम हा उलट झाला आहे, म्हणजे खालची बाजू वर गेली, वरची बाजू खाली आली, म्हणजे हे जलप्रतिबिंबात होतं, आरशातील प्रतिमेमध्ये होत नाही, म्हणून पर्याय क्रमांक 1 उत्तर नाही. आता पर्याय क्रमांक 2 उत्तर आहे का? तर या ठिकाणी यम डावीकडे होता तो उजवीकडे आला, ए मध्ये आहे तो मध्येच राहील आणि यन उजवीकडे होता तो डावीकडे आला, म्हणून चौथ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. मित्रांनो चौथ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 का नाही आहे? तर या ठिकाणी 3 हा मध्ये होता तो मध्येच पाहिजे होता, तो डावीकडे आला, म्हणून 3 नाही. मग 4 उत्तर पण नाही आहे. आता 4 का नाही आहे? तर 4मध्ये यम उलटा झाला, ए उलटा आणि यन सुद्धा या ठिकाणी उलट झालेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 उत्तर नाही, हे आहे अ. म्हणून चौथ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न पाचवा मित्रांनो, प्रश्न नंबर 5ची आपल्याला आरशातील प्रतिमा ओळखायची आहे. तर यामध्ये एक आहे वर्तुळ दिले, वर्तुळात त्रिकोण आहे, त्रिकोणामध्ये पुन्हा वरच्या बाजूला एक त्रिकोण आहे, ज्या त्रिकोणाचा डावीकडचा भाग भरलेला आहे तो उत्तर आकृतीमध्ये आता उजवीकडे भरलेला पाहिजे. मग आता पर्याय क्रमांक 1 मध्ये बरोबर आहे, म्हणून पाचव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1. मित्रांनो, डावीकडे भरलेला भाग होता जो उजवीकडे भरलेला पाहिजे, असं फक्त पर्याय क्रमांक 1 मध्येच झालंय, म्हणून पर्याय क्रमांक हे आपलं योग्य उत्तर आहे. आता पर्याय क्रमांक 2 का नाही आहे, तर आकृती उलटी झाली म्हणून 2 नाही. पर्याय क्रमांक 3 का नाही, तर 3 मध्ये तो उजव्या कोपऱ्यात खालच्या बाजूला भरलेला तो भाग आलाय किंवा त्रिकोण जो आहे तो खालच्या बाजूला आलाय म्हणून तो नाही आहे. आणि 4 का नाही आहे, तर प्रश्न आकृती आणि पर्याय क्रमांक 4 हे दोन्ही पण सारखेच आहेत म्हणून 4 नाही आहे. तर प्रश्न नंबर 5ची आरशातील प्रतिमा आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न नंबर 6 मित्रांनो, आपल्याला दिला आहे मराठीमध्ये 5 आणि या 5ची आपल्याला शोधायची आहे आरशातील प्रतिमा. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, आरशातील प्रतिमा शोधताना वरची बाजू वरच राहते, खालची बाजू खाली राहते, फक्त उजवीकडचा भाग डावीकडं, डावीकडचा भाग उजवीकडं. मग आता 6चं उत्तर पर्याय क्रमांक 2 आहे का, तर सॉरी पर्याय क्रमांक 1 आहे का, तर पर्याय क्रमांक 1 नाही आहे, कारण की 5ची या ठिकाणी डायरेक्ट दिशाच बदललेली आहे म्हणून पर्याय क्रमांक 1 नाही. पर्याय क्रमांक 2 हा त्या ठिकाणी उलटा झाला आहे म्हणून पर्याय क्रमांक 2 नाही. आता पर्याय क्रमांक 3, सहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3. बघा, ही उजवीकडची बाजू बरोबर डावीकडे आली आणि हा जो डावीकडे भाग होता तो उजवीकडे आला, म्हणून सहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3. आणि 4 का नाही, तर प्रश्न आकृती आणि पर्याय क्रमांक 4 दोन्ही पण सारखेच आहेत म्हणून पर्याय क्रमांक 4 उत्तर नाही. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न नंबर 7ची आरशातील प्रतिमा. मित्रांनो, पर्याय क्रमांक 1 उत्तर नाही आहे. पर्याय क्रमांक 1 मध्ये आकृती उलट झालेली आहे, त्रिकोण हा वरच्या बाजूला होता तो खालच्या बाजूला आला म्हणून पर्याय क्रमांक 1 उत्तर नाही. पर्याय क्रमांक 2 उत्तर आहे का, तर हो, वरची बाजू वर आहे, खालची बाजू खाली आहे. जो उजवीकडं भरलेला भाग होता तो डावीकडं भरलेला भाग आलाय आणि बरोबर खालच्याच बाजूला आहे तो खालीच आलाय, म्हणून सातव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. मित्रांनो, 3 का नाही आहे, तर या ठिकाणी बघा 3मध्ये काय झालंय, तर हां या ठिकाणी रेषा या आडव्या होत्या, या ठिकाणी पर्याय क्रमांक 3मध्ये रेषा सरळ आल्यात, उजवीकडच्या डावीकडच्या ज्या रेषा आहेत त्या सरळ आल्या, त्या तिरप्या पाहिजे होत्या, म्हणून पर्याय क्रमांक 3 नाही. पर्याय क्रमांक 4 का नाही आहे मित्रांनो? पर्याय क्रमांक 4मध्ये या त्रिकोणाच्या खाली आणखीन एक रेषा पाहिजे होती, ती रेषा आलेली नाही आहे. आणि आणखीन एक त्याच्यामध्ये बदल आहे, प्रश्न आकृतीमध्ये ज्या तिरप्या रेषा होत्या त्या उजवीकडे होत्या, त्या डावीकडे पाहिजे होत्या. पर्याय क्रमांक 4मध्ये त्या उजवीकडेच आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 4 उत्तर नाही. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न 8वा मित्रांनो, प्रश्न 8मध्ये आपल्याला जो भरलेला भाग दिसतोय जो आहे डावीकडं, तो पाहिजे उजवीकडं. मग आता तो उजवीकडं कुठं कुठं आहे, कोणत्या पर्यायामध्ये, तर तो आहे फक्त पर्याय क्रमांक 3मध्ये आणि 4मध्ये. म्हणजे आपलं उत्तर पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक 2 नाही. मग आता 3मध्ये आणखीन काय फरक आहे, तर 3मध्ये मित्रांनो खालच्या बाजूला या तिरप्या रेषा आहेत, त्या पर्याय क्रमांक 3मध्ये वरच्या बाजूला गेल्यात, म्हणून पर्याय क्रमांक 3 सुद्धा नाही आहे. तर आठव्या प्रश्नाची आरशातील प्रतिमा आहे पर्याय क्रमांक 4. वरची बाजू वरच आहे, खालची बाजू खाली खाली, डावीकडची बाजू उजवीकडं आणि उजवीकडची बाजू डावीकडं, म्हणून आठव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न 9. प्रश्न 9मध्ये मित्रांनो आपल्याला मराठीमधलं एक अक्षर दिले क. आता क मध्ये फक्त एकच आहे, उजव्या बाजूला या ठिकाणी थोडी अशी रेषा आहे, थोडा मध्ये गॅप आहे, जो गॅप उजवीकडं आहे तो गॅप डावीकडं पाहिजे. मग असं आपल्याला कुठं दिसतंय, तर असं आपल्याला पर्याय क्रमांक 3मध्ये आणि 4मध्ये दिसतंय. पण 4मध्ये दोनही बाजूला मध्ये असा गॅप आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 उत्तर नाही, तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. आता नवव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 का नाही आहे, तर प्रश्न आकृती आणि 1 दोन्ही पण सारखेच आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 1 उत्तर नाही. पर्याय क्रमांक 2 का नाही, पर्याय क्रमांक 2मध्ये क हा उलटा झाला आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 नाही. नवव्या प्रश्नाची आरशातील प्रतिमा आहे पर्याय क्रमांक 3, कारण की 3मध्ये डावीकडची बाजू उजवीकडं, उजवीकडची बाजू डावीकडं, वरची बाजू वरच आहे आणि खालची बाजू खाली आहे, म्हणून नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न नंबर 10. प्रश्न आकृतीमध्ये आहे इंग्रजी कॅपिटल लेटर बी, याची आपल्याला शोधायची आहे आरशातील प्रतिमा. मित्रांनो पर्याय क्रमांक 1मध्ये बी आहे तसाच आहे, म्हणून पर्याय क्रमांक 1 उत्तर नाही. बीमध्ये जर आपण बघितलं, म्हणजे पर्याय क्रमांक 2मध्ये जर आपण बघितलं तर उजवीकडची बाजू डावीकडं, डावीकडची बाजू उजवीकडं बरोबर आहे, पण डावीकडची बाजू उजवीकडं, वरची बाजू खाली, खालची बाजू वरची बाजू सॉरी वरची बाजू वरच आहे आणि खालची बाजू पण खालीच आहे, म्हणून 12व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न नंबर 13. प्रश्न आकृतीमध्ये आपल्याला 50 दिलेत, 5 आणि 0 इंग्रजी अंक दिलेत, ज्याची आपल्याला आरशातील प्रतिमा ओळखायची. मित्रांनो, पर्याय क्रमांक 1मध्ये 5 उलटा झाला आहे आणि तो उजवीकडेच राहिला आहे, जो डावीकडेच राहिला आहे तो उजवीकडे पाहिजे होता, म्हणून पर्याय क्रमांक 1 नाही. आता 13व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 आहे का? तर हो, 0 हा उजवीकडे होता तो डावीकडे आला आहे, 5 डावीकडे होता तो उजवीकडे आला आणि बरोबर 5च्या दिशा बदललेल्या आहेत, उजवीकडचा भाग डावीकडे आला, डावीकडचा भाग उजवीकडे, म्हणून 13व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. आता 13व्याचं उत्तर 3 का नाही आहे पर्याय क्रमांक 3? तर मित्रांनो बघा, पर्याय क्रमांक 3मध्ये 5 हा उलटा झाला म्हणून पर्याय क्रमांक 3 नाही. आणि पर्याय क्रमांक 4 का नाही आहे? तर या ठिकाणी 5 आहे तसाच आहे म्हणून पर्याय क्रमांक 4 नाही आहे. तर 13व्या प्रश्नाचं उत्तर आहे, 13व्या प्रश्न आकृतीची आरशातील प्रतिमा आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न नंबर 14. मित्रांनो, एक पेन्सिल दिली, पेन्सिलचा खालचा भाग भरलेला आहे आणि वरचा भाग पण भरलेला आहे, म्हणजे टोकाकडचा भाग भरलेला आणि वरचा भाग पण भरलेला. आता टोकाकडचा भाग जो आहे तो आहे खालच्या बाजूला डाव्या कोपऱ्यात, जो उत्तर आकृतीमध्ये किंवा आरशातील प्रतिमेमध्ये पाहिजे खालच्या बाजूला उजव्या कोपऱ्यात. मग टोकाकडचा भाग खालच्या बाजूला आणि उजव्या कोपऱ्यात कुठं आहे? तर तो खालच्या बाजूला आणि उजव्या कोपऱ्यात आहे फक्त पर्याय क्रमांक 3मध्ये, म्हणून 14व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3. कुठल्या पण एका गोष्टीची आपण तुलना करून आपण आरशातील प्रतिमा ओळखू शकतो, सगळ्या गोष्टी बघण्याची आवश्यकता नाही, म्हणून 14व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3. आणि विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमधला किंवा व्यवसाय 18मधला शेवटचा प्रश्न जो आहे प्रश्न नंबर 15, त्या प्रश्न नंबर 15ची आरशातील प्रतिमा कोणती असेल ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, या पद्धतीनं आपण हा व्यवसाय 18 कंप्लीट केला आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना पण शेअर करा. धन्यवाद.